केंद्र सरकारच्या नवीन वाहन कायद्याविरोधात ट्रक चालकांनी संपाचे हत्यार उपसले आहे. या संपाचा आज दुसरा दिवस आहे. तर देशभरातील बहुतांश ट्रक चालक या संपात सहभागी झाले आहेत. जोपर्यंत हा पारित केलेला काळा कायदा रद्द केला जात नाही तोपर्यंत संप मागे घेतला जाणार नाही, अशी भूमिका चालकांनी घेतली आहे. नवी मुंबईतील ट्रक चालकांनी त्या कायद्याला विरोध करताना जर अपघातामुळे दहा वर्षाची शिक्षा भोगावी लागणार असेल तर चोरी दरोडा टाकून एक वर्षाची शिक्षा भोगू, हाफ मर्डर करून तीन वर्षाची शिक्षा भोगू, अशा प्रकारच्या प्रतिक्रिया यावेळी चालकांनी व्यक्त केल्या आहेत. जर कायदा रद्द झालाच नाही तर गावाकडे जाऊन शेती करू. जर आमच्याकडे दहा लाख रुपये असते तर आम्ही चालकांची नोकरीच केली नसती. आमच्या मुलाबाळांना चालकाची नोकरी करायची वेळ आली नसती. आम्ही चालक म्हणून जनसेवा करत आहोत. त्यामुळे सरकारने हा पारित केलेला कायदा आमच्यावर अन्यायकारक असून तो तात्काळ रद्द करावा, अन्यथा आम्हाला पर्यायी मार्ग शोधावा लागेल, अशा प्रकारची प्रतिक्रिया
जे आता सरकारने हिट अँड रनची जी केस काढलेली आहे ड्रायव्हर भाव भावांवरती, जर ड्रायव्हर भावाकडून न नकळत जर चुकून ना त्याची चुकी नसताना जर ॲक्सिडेंट झाला आणि पब्लिकनी त्याला जर मारूनच टाकला तर त्या ठिकाणी ड्रायव्हर पळणार कुठं? आणि ते बोलतात की ड्रायव्हरनी पोलीस स्टेशनला कळवायचं, पण त्या टायमाला जर पब्लिकनी पोलीस स्टेशनपर्यंत जाण्याचा तर वेळ दिला पाहिजे ना, तर ड्रायव्हर ते पोलीस स्टेशनला जाईल, नाही तर कुठलाही ड्रायव्हर पहिला पळायलाच बघेल, कारण की पब्लिकच एवढं मारते की ते मार बघूनच ड्रायव्हर कोण तिकडे थांबत नाही. पहिली गोष्ट ही आहे. आणि दुसऱ्या रस्त्यावरती आम्हाला कुठल्याही अशी सुविधा भेटत नाही. कुठलाही हवालदार येतो, हाणतो, मारतो, लूटमार करतो. रात्री कुठं गाडी जाऊन झोपला त्या गाडीतला माल लुटण्याची आमची भीती असते, कारण की त्या माल लुटला म्हणजे त्या ड्रायव्हरचा पूर्ण पगार संपला, कारण की पगार संपला म्हणजे त्या ड्रायव्हरला कामावून पण काढतात. आमच्या मागण्या ह्याच आहेत की जर ह्या असं जर आमच्या ड्रायव्हर भावांचे छळ होतच असेल, हा कित कुठपर्यंत आम्ही हा छळ सहन करायचा? आतापर्यंत तर आम्ही स सहनच करत आलो, अजून किती सहन करायचं? अजून सरकार आमच्यावरतीच टाकते, मग आम्ही आम्ही हे नाही एवढं सहन करू शकत, म्हणून आम्ही ह्या बंधन हे करतोय.
नाव काय तुमचं? नाव काय?
मी समीर गायकवाड, सोशल मीडिया अध्यक्ष, ऑनली ड्रायव्हर संघटनेचा.
आता तुमची भावना काय? म्हणजे तुम्ही संप संपवण्याच्या दृष्टिकोनातून विचार करण्यासाठी सरकारला वेळ देताय की संप संपवायचाच नाही तुम्हाला? तुमची आत्ता मागणी काय?
आमची मागणी एवढीच आहे की ये मागणी.
यावेळी संपकरी चालकांनी दिली आहे.